खरीप हंगामातील पिकांसाठी सहासष्ट हजार पस्तीस शेतकऱ्यांना एकोणपन्नास कोटी एकोणतीस लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयांचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. यात कापूस, सोयाबीन, मका, उडीद, तूर, बाजरी या दोन हजार तेवीस आणि चोवीस खरीप हंगामातील पिकांसाठी हा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. सततच्या दुष्काळामुळे शेतकरी होरपळून निघाला आहे. दोन हजार तेवीस आणि चोवीसच्या खरीप हंगामातील पीक नुकसानीची बहात्तर तासात विमा कंपनीकडे नुकसानीच्या फोटोसह ऑनलाईन तक्रार दाखल केली आहे. अशा शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. विमा वितरित करण्यात येत असल्याने बी भरणा, खते खरेदीसाठी शेतकऱ्यांचा मोठा फायदा होणार आहे. राष्ट्रीय पीक विमा योजनेअंतर्गत पावसाचा अभाव व पन्नास पैशापेक्षा कमी आणेवारी निघाल्याने हा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, पाच जूनपासून ही तुमच्या खात्यावरती रक्कम जमा होणार आहे अशी माहिती कृषी अधिकारी यांनी दिलेली आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.